हाय, गुड मॉर्निंग, कसे आहे सर्वजण? गुड मॉर्निंग नाही, हाय, गुड आफ्टरनून, कसे आहे सर्वजण? मज्जेत? नाही, गुड मॉर्निंगच म्हणते समजा. हाय, गुड मॉर्निंग, कसे आहे सर्वजण? मज्जेत? आम्ही सुद्धा मज्जेत. मज्जेतच राहा, <laughs> मज्जेत राहाल तर माझे शॉर्ट व्हिडिओ बघाल, ब्लॉग बघाल. माझा स्वयंपाक राहिला आणि बघा, स्वयंपाकावर आधारित मी शॉर्ट व्हिडिओ बनवला, कारण की मी खूप कंटाळली, खूप कंटाळली स्वतःच्या हातची भाजी खाऊन. मग मला स्वतःच्या हातची भाजी खाऊ नाही वाटत बघा. आणि मी आज कशाची भाजी करत आहे माहिती आहे का? काय आहे ओळखा, ओळखलं का? हळू बाळा, हळू हळू, भांडे नको फेकू. कशाची फुलं म्हणतात काय माहिती बाई, मला तर काही समजत नाही आहे फुलांचं नाव काय, म्हणजे येत नाही मला. पण हे आणले मी काल, मी खेळावर गेली होती बाळापूरच्या समोर एका खेड्यागावावर, काम होतं थोडंसं, भावासाठी मुलगी बघायला गेलो होतो. तर मग तिकडनं येता येता आहे ना छानपैकी फुलं सापडले एका मळ्यामध्ये, छान मळा होता, तिथून मग फुलं घेऊन आलो आम्ही. म्हटलं चला आज हे फुलंच करायचे मस्त सुके सुके, छान आहेत ना, बनवते आता. कणिक पण भिजून ठेवली. तर आता स्वयंपाक राहिलेला आहे, तर आता स्वयंपाक करते. कणिक भिजून ठेवली आणि छानपैकी मस्त फुलं करते. आणखी काही दुसरं करेल वरण वगैरे मुलांना. तर कसं आहे ना बघा, शॉर्ट व्हिडिओ बनवले मी आणि ब्लॉगसुद्धा बनवले काही 2-3, तर नक्की बघा. आणि मतदानाचा शॉर्ट व्हिडिओ कॉमेडी व्हिडिओ आहे आमचा, पण कसं आहे ना तो शॉर्ट न करता, कारण की तो म्हणजे 2 मिनिटापर्यंत गेलेला आहे, तर त्यासाठी तो ब्लॉगमध्ये गेला, काही हरकत नाही. तुम्ही नक्की बघा आणि तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. आणि आता खूप कामं राहिले, म्हणजे कपडे धुवायचे राहिले, स्वयंपाक राहिला, नळ आले होते, पाणी पण भरलं. तर प्लीज सपोर्ट करत राहा, कारण की खूप दिवस झाले ब्लॉग नव्हता बनवला मी, काहीच नाही. आणि मग मी काल खेड्यागावावर गेली, छान मज्जा आली, पण मी तिकडं काही शॉर्ट व्हिडिओ वगैरे ब्लॉग वगैरे काही बनवलं नव्हतं, कारण की माझ्या मोबाईलमध्ये चार्जिंग खूप कमी होती आणि मग त्यामुळे मग मी काहीच बनवलं नाही, कारण की म्हटलं तर घरी येईपर्यंत चार्जिंग आपल्याला पुरली पाहिजे, म्हणून मग मी काहीच बनवलं नाही तिकडं, काही हरकत नाही. तर येताना बघा फुलं आणले मी, आता या फुलांची छानपैकी भाजी करते मस्त तव्यावर सुकी. आणि खरंच मला खूप कंटाळा आला आता माझ्या हातची भाजी खाऊन. प्लीज तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा कोणाच्या घरी जेवायला येऊ मी एका दिवसासाठी. <laughs> आणि इथंच शॉर्ट व्हिडिओ बनवला मी कॉमेडी, तर नक्की बघा आणि लाईक करा आणि सपोर्ट करा प्लीज. बाय.